पुण्याचा गुंड बंडू आंदेकर निवडणुकीच्या मैदानात, घोषणाबाजी करत अर्ज भरला. तोंडावर काळं कापड, हातात साखळी आणि व्हिक्टरी साईन. हत्येच्या प्रकरणातील आरोपी तुरुंगातून निवडणूक अर्ज भरतात, निवडणूक लढवतात. हे चित्र आपण याआधी UP बिहारमध्ये बघत होतो, पण शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातही आज ते चित्र पाहायला मिळाले. तोंडावर काळं कापड बांधलेल्या आणि पोलिसांच्या दोरखंडात जखडलेल्या गुंड बंडू आंदेकरने महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरला. यावेळी त्याने व्हिक्टरी साईनही दाखवली. नेकी का काम आंदेकर का नाम असं म्हणत बंडू आंदेकरने थेट अर्ज भरण्यासाठी एंट्री केली. त्याला पाहणाऱ्यांच्या काळजात धडधड झाली. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरने पोलीस बंदोबस्तात त्याचा उमेदवारी अर्ज दाखल केला. पुण्यातील भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात त्याने अर्ज दाखल केला. आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकर सध्या तुरुंगात आहे. बंडू आंदेकरने पुण्यातील प्रभाग क्रमांक 24 मधून अपक्ष अर्ज भरल्याची माहिती आहे. बंडू आंदेकरला पोलिसांनी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात आणले. त्यावेळेस बंडू आंदेकरने घोषणाबाजी केली. नेकी का काम आंदेकर का नाम अशी घोषणा आंदेकरने दिली. बघा बघा मला लोकशाहीत कसं आणलंय, आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत, मी उमेदवार आहे, दरोडेखोर नाही, वनराज आंदेकर जिंदाबाद असं बंडू आंदेकर म्हणाला. Bureau report, SBN Marathi, Pune.